वंचित बहुजन आघाडी सांगली आज ह्या इथे काल जी घटना घडली ती आमच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवी असून पण त्यामागची भावना जनतेने समजून घ्यावी ही आमची मागची भूमिका आहे कारण काल जी घटना घडली त्या आंदोलनामध्ये ज्या जी लोक होते त्या उपस्थित होती ती सर्वसामान्य घरातली आणि जवळजवळ आठ महिला ज्या ज्यांच्यावर आता गुन्हेही दाखल झालेले आहेत त्या महिला ह्याही सर्वसामान्य घरातल्या आहेत खर तर ही घटना भावनेच्या उद्रेकातून घडलेली असून त्यामध्ये ज्या पेशंटला किंवा ज्या रुग्णाला योग्य पद्धतीने उपचार होत नव्हते आणि त्याच्याकडून पैशाची जी अवास्तव मागणी होत होती त्याच्या विरोधात हा उद्रेक झालेला आहे तर वस्तुस्थिती अशी आहे की आज सर्वसामान्य जनतेला हे चांगल्या पद्धतीने माहीत आहे की मा मिरज आणि सांगलीमधल्या जे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये लूट चाललेली आहे आणि काही ठिकाणी तरी जिथं आवश्यक नसतानाही शासकीय योजनेमध्ये बसवण्यासाठी म्हणून काही उपचार केले जातात आणि ही फार मोठी लॉबी आहे आणि अनेक दिवसापासून ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये जनतेमध्ये खतखत होती त्या जनतेच्या खदगतीच्या माध्यमातूनच ह्या गोष्टी घडलेल्या आहेत शासनाने पण ह्या गोष्टीकडं अतिशय गंभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे आणि जे, जे शासनाने त्यांच्या या योजनेच्या माध्यमातून खाजगी डॉक्टरांना मोठं करायचं आणि त्यांना पोसायचे जे धंदे चालवलेले आहेत ते त्यांनी बंद केले पाहिजेत ये, ये कारण येणाऱ्या काळामध्ये जर या गोष्टी बंद झाल्या नाही तर अशाच पद्धतीने गोष्टी घडत राहणार आहेत आणि म्हणून आमचं वंचित बहुजन आघाडी म्हणून मागणी अशीच असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये सिव्हिल हॉस्पिटल असू देत सरकारी दवाखाने असू देत सरकारी पोलीस सरकारी आरोग्याच्या यंत्रणा असू देत ह्या सुधारल्या पाहिजेत जेणेकरून तिथं योग्य आणि चांगल्या पद्धतीचं दिलं पाहिजे जर आपण खाजगी दवाखान्यातल्या डॉक्टरांना जर पैसे देऊ शकत असतील सरकार तर खाजगी रुग्णालय आणि खाजगी याच्यामध्ये म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट्स आणून का उपचार केला जात नाही यासाठी तरी जनतेमधनं झालेला हा उद्रेक आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीला झालेली घटना दुर्दैवी असली तरी यामागची भावना सम समजून घ्यावी आणि आज या सर्वसामान्य घरातल्या लोकांना जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना जो त्रास व्हायला आहे त्यासाठी कुठेतरी जनतेचा पाठिंबा आमच्याबरोबर असणं आवश्यक आहे एवढंच मी आव्हान करतो आणि थांबतो जय भीम सदर घटनेमध्ये जे शरद डॉक्टर सावंत आहेत त्यांच्या बाबतीत अनेक वेळेला अशा गोष्टी घडलेल्या आहेत जर जुने रेकॉर्ड काढून बघितले तर या डॉक्टरांच्या विरोधात अनेक वेळेला लोकांनी असंतोष दाखवलेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक वेळेला अशा पद्धतीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामुळं या डॉक्टरांच्या प्रॅक्टिसमध्ये कुठं ना कुठं काही ना काही चुकीचं घडतंय याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे